श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे तुटलेली बायको. प्रिया बाथरूममधून बाहेर आली. हात थरथरत होता. टेस्ट किट, त्यावर दोन गुलाबी रेषा, घट्ट मुठीत पकडलेली. हृदय इतकं जोरात धडधडत होतं की तिला वाटलं, आता आवाज होईल. अनिकेत बेडवर बसून लॅपटॉपवर काहीतरी वाचत होता. ती समोर उभी राहिली. काही सेकंद तो तिच्याकडे पाहत राहिला. मग तिच्या चेहऱ्यावरचे ते विचित्र मिश्र भाव त्याला जाणवलं. "काय झालं?" त्याचा आवाज साधा होता, पण डोळे प्रश्न विचारत होते. प्रिया काहीच बोलली नाही. फक्त हात पुढे केला. दोन गुलाबी रेषा. क्षणभर खोलीत शांतता पसरली. इतकी दाट की दोघांनाही श्वास घ्यायला जड वाटलं. "प्रेग्नंट?" अनिकेत हळूच पुटपुटला. प्रियाने मान हलवली. डोळे ओले झाले होते, पण ओठांवर हलकंसं हसू होतं. लग्नाला फक्त 2 महिने झाले होते. नवं घर, नवं नातं, नवं आयुष्य, सगळं अजून सुरुवातीच्या टप्प्यात होतं. "आपण आई-वडील होणार आहोत," प्रिया म्हणाली, जणू स्वतःलाच पटवून देत होती. क्षणभर अनिकेतच्याही चेहऱ्यावर आनंद झळकला. पण तो आनंद फार वेळ टिकला नाही. त्याने खोल श्वास घेतला. "प्रिया." तो थांबला. शब्द शोधत होता. ती लगेच समजली, कारण तीही तेच विचार करत होती. करिअर, EMI, स्वतःचं घर, स्थैर्य. आई होणं सुंदर होतं, पण भीतीदायकही. त्या रात्री दोघेही झोपले नाहीत. छताकडे पाहत राहिले. "आपण तयार आहोत का?" प्रिया पुटपुटली. अनिकेत म्हणाला, "आपण आधी आपलं आयुष्य सेट करू. थोडं थांबूया." "पण बाळ?" प्रियाचा आवाज अडखळला. "बाळ पुन्हा होईल," अनिकेतने हात धरत म्हटलं. "आत्ता नाही, एवढंच. त्या वाक्यात नकार नव्हता, पण वेळ होती. 2 दिवसांनी ते डॉक्टरकडे गेले. डॉक्टर बोलत होती. ऑप्शन, प्रोसेस, काळजी. प्रियाचं लक्ष मात्र डॉक्टरच्या भिंतीवरच्या फोटोवर होतं. नवजात बाळ, आईच्या छातीत विसावलेलं. "तुम्ही खात्रीने ठरवलं आहे का?" डॉक्टरांनी विचारलं. अनिकेतने मान हलवली. प्रिया काहीच बोलली नाही. डॉक्टरांनी कागद पुढे केला. "साईन." प्रियाने पेन उचलला. क्षणभर हात थांबला. त्या क्षणी तिला पोटात हलकसा कळा आली. की फक्त तिच्या मनाचा खेळ होता?
हे बाळ, तिने मनातच म्हटलं, मला माफ कर. साईन झाली. त्या दिवशी प्रिया रडली नाही. डोळे कोरडे होते, पण आत काहीतरी तुटल्याचा आवाज तिला ऐकू आला. काही दिवसांनी सगळं नॉर्मल झालं. ऑफिस, काम, हसणं. अनिकेत सगळं विसरण्याचा प्रयत्न करत होता. प्रिया नाही. रात्री कधी कधी ती पोटावर हात ठेवायची, मग लगेच मागे घ्यायची. जणू स्वतःलाच ओरडून सांगायची, आत्ता काहीच नाही. एकदा आरशात उभी असताना तिला अचानक वाटलं, मी आई होते आणि आई राहिले नाही. तिने आरसा पुसला, डोळे पुसले आणि स्वतःला समजावलं, आपण योग्यच केलं. पण मन ऐकत नव्हतं. महिने गेले. प्रिया पुन्हा हसत होती. दोघांचं आयुष्य पुढे सरकत होतं. पण कधी कधी रात्री अंधारात तिला स्वप्न पडायचं. ती बाळाला धरून आहे आणि अचानक बाळ नाहीसं होतं. ती दचकून उठायची. अनिकेत झोपलेला असायचा. ती त्याच्याकडे पाहायची आणि स्वतःलाच म्हणायची, हे सगळं संपलं आहे. पण खरं तर ते सगळं तिथूनच सुरू झालेलं होतं. त्या दिवशी प्रिया आई होण्यापासून थांबली होती. घर तयार झालं होतं, करिअर उभं होतं, पण प्रिया अजूनही आई झाली नव्हती. लग्नाला 5 वर्ष झाली होती. प्रिया आणि अनिकेतचं आयुष्य बाहेरून पाहिलं तर अगदी परफेक्ट वाटायचं. शहरात स्वतःचं घर, दोघांच्या नोकऱ्या चांगल्या पगाराच्या, वीकेंडला बाहेर फिरणं, ट्रॅव्हल, सोशल मीडियावर हसरे फोटो. लोक म्हणायचे, काय जोडी आहे, खूप सेट आहात तुम्ही. प्रिया हसायची, अनिकेतही. पण त्या हसण्यामागे एक गोष्ट कायम लपलेली होती, रिकामं पोट. त्या सकाळी प्रिया पुन्हा बाथरूममध्ये उभी होती. हातात पुन्हा एक टेस्ट किट. हृदय तसंच धडधडत होतं, जसं 5 वर्षांपूर्वी झालं होतं. फरक इतकाच होता, तेव्हा भीती होती, आता आशा होती. दोन गुलाबी रेषा. एका वर्षापासून त्यांना निराशाच भेटत होती. यावेळी रिझल्ट पाहता प्रियाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अनिकेत, तिचा आवाज थरथरत होता. अनिकेत धावत आला. किट पाहताच त्याच्या डोळ्यात चमक आली. प्रिया, आपण आईवडील होणार. यावेळी कुठलाही पण नव्हता, कुठलीही भीती नव्हती. दोघांनी एकमेकांना मिठी मारली. प्रिया मनात म्हणाली, देवाने माफ केलं आहे. पण आनंद फार दिवस टिकला नाही. सातव्या आठवड्यात प्रिया रक्तस्रावामुळे हॉस्पिटलमध्ये गेली. डॉक्टर बाहेर आले. चेहरा शांत, आवाज व्यावसायिक. "सॉरी, प्रेग्नन्सी कंटिन्यू नाही झाली." तो वाक्य जणू हवेतच अडकून राहिला. प्रिया काहीच बोलली नाही. फक्त छताकडे पाहत राहिली. अनिकेत तिचा हात धरून बसला होता, पण त्यालाही काय बोलावं कळत नव्हतं. घरी परतल्यावर प्रिया सरळ बेडवर जाऊन आडवी झाली. डोळे मिटले. अश्रू आले नाहीत. त्या रात्री ती स्वतःशीच बोलत होती, "एकदा मी नकार दिला होता. आता देवाने दिला आणि पुन्हा घेतला." महिन्याभराने प्रिया पुन्हा ऑफिसला जाऊ लागली. कोणी काही विचारलं तर ती म्हणायची, "थोडा हेल्थ इश्यू होता." कोणी आई हा शब्द काढला तरी तिचं काळीज दडपून जायचं. काही महिन्यांनी पुन्हा प्रेग्नन्सी. यावेळी ती कुणालाच सांगत नाही. ना आईला, ना मैत्रिणींना. फक्त अनिकेतला. "कुणालाच सांगू नकोस," ती म्हणाली. "नजर लागते." अनिकेत मान हलवतो. दोघे देवळात जातात. प्रिया नवस करते. पण तिसऱ्या महिन्यात पुन्हा तेच. डॉक्टर शांत आवाज, "मिसकॅरेज." यावेळी प्रिया खूप रडते. पहिल्यांदा मोठ्याने. ती डॉक्टरसमोरच म्हणते, "माझ्यातच काहीतरी बरोबर नाही ना?" डॉक्टर तिला समजवतात, "असं नाही, खूप महिलांबरोबर असं होतं." पण प्रिया ऐकत नाही. त्यानंतर मिसकॅरेजची भीती प्रिया रोज जगू लागते. तिला कुणाचीही प्रेग्नन्सी पाहवत नाही. ऑफिसमध्ये एक मुलगी आनंदाने सांगते, "मी प्रेग्नंट आहे." सगळे टाळ्या वाजवतात. प्रिया बाथरूममध्ये जाऊन रडते. सोशल मीडियावर बेबी शॉवर, नवजात बाळ, मातृत्वाचं सौंदर्य. ती फोन बाजूला ठेवते. आई फोन करते, "काही विचार आहे का बाळाबद्दल?" प्रिया चिडून म्हणते, "आई, नको ना हा विषय." फोन ठेवून देते. मग अपराधी वाटतं. हळूहळू बदल होतो. प्रिया कमी बोलू लागते. हसणं कमी होतं. आरशात स्वतःकडे पाहणं टाळते. रात्री अचानक जाग येते. पोटावर हात ठेवते. मग लगेच हात मागे घेते. अनिकेत सगळं पाहतो. तो तिला मिठी मारतो. तिला डॉक्टरकडे नेतो. नवे टेस्ट, नवे रिपोर्ट्स. सगळं नॉर्मल. "मग होत का नाही?" प्रिया ओरडते. डॉक्टर शांतपणे म्हणतात, "कधी कधी कारण सापडत नाही.
ते वाक्य प्रियाला अजून जास्त त्रास देतं. एक दिवस प्रिया मंदिरात बसलेली असते, डोळे मिटून. मनात विचार, देवाने आपल्याला आधी दिलं होतं, आपण नाही ठेवलं, म्हणूनच तो आता देत नाही. ती देवाशी भांडते. माझी शिक्षा संपली नाही का? त्या दिवशी ती घरी येऊन अनिकेतला म्हणते, आपण चूक केली होती. अनिकेत थांबतो. हो, पण ती चूक दोघांची होती. प्रिया डोळ्यात पाणी आणून म्हणते, पण शिक्षा मला होतेय. त्या रात्री अनिकेत झोपलेला असतो. प्रिया जागी असते. ती छताकडे पाहते आणि पहिल्यांदाच मनात स्वीकारते, मी आई होऊ शकणार नाही. तो विचार तिला पूर्णपणे मोडतो. प्रिया त्या दिवशी समजून चुकली, बाळ हरवणं वेदनादायक असतं, पण आई होण्याची आशा हरवणं एखाद्या स्त्रीला आतून संपवून टाकतं. काही स्त्रिया रडून हलक्या होतात. प्रिया मात्र रडूनही हलकी होत नव्हती. कारण तिचं दुःख अश्रूंहून खोल होतं. त्या रात्री प्रिया झोपलीच नाही. छताकडे पाहत होती. अनिकेत शेजारी शांत झोपलेला. त्याचा श्वास ऐकताना तिला अचानक अपराधी वाटलं. तो किती सहज झोपतो, आणि मी? तिने पोटावर हात ठेवला. क्षणभर थांबली. मग हात मागे घेतला. तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. आता काहीच नाही. ती स्वतःशीच पुटपुटली, कधीच काहीच नाही. पुढच्या काही दिवसांत प्रिया बदलली. ती ऑफिसला जात होती, पण काम करत नव्हती. कॉम्प्युटर स्क्रीनकडे पाहत बसायची. मेल्स उघडायची, पण उत्तर लिहायचं राहून जायचं. कुणी विचारलं तर म्हणायची, थकले थोडं. खरं तर ती थकलेली नव्हती. ती रिकामी होती. ऑफिसमधल्या एका मुलीने एक दिवस तिच्या टेबलावर चॉकलेट ठेवलं. गुड न्यूज आहे. ती हसत म्हणाली, मी आई होणार आहे. प्रिया हसली, तोंडाने, पण आत काहीतरी कोसळलं. ती लगेच बाथरूममध्ये गेली. दोन्ही हातांनी तोंड झाकून रडली. देवा, सगळ्यांनाच देता, मला सोडून. घरी आल्यावर प्रिया सरळ बेडरूममध्ये गेली. अनिकेत किचनमध्ये होता. तिने आवाजही दिला नाही. त्याला आता सवय झाली होती तिच्या शांततेची. पण त्या शांततेत काहीतरी धोकादायक वाढत आहे, हे त्याला कळत होतं. रात्री जेवताना अनिकेत म्हणाला, आपण अजून एक डॉक्टर ट्राय करूया. प्रिया चमकली. नको. ती थोडी चिडून म्हणाली, मला अजून टेस्ट नाही हव्यात. प्रिया, बस. ती ओरडली. मी थकलेय अनिकेत. दरवेळी आशा धरायची आणि दरवेळी तुटायचं. मला नकोय.
अनिकेत शांत झाला. तो काही बोलला नाही, पण त्याच्या डोळ्यांत वेदना होत्या. त्या आठवड्यात प्रिया अचानक मंदिरात जाऊ लागली. दररोज. सकाळी ऑफिसला जाण्याआधी, संध्याकाळी घरी येताना. ती देवासमोर बसून काहीच बोलत नसे. फक्त पाहत राहायची. एक दिवस मात्र ती फुटली. "एकदा दिलं होतंस ना?" ती हळू आवाजात म्हणाली. "मी नाही ठेवलं. पण आता किती शिक्षा?" तिचा आवाज थरथरत होता. "माझा गुन्हा होता देवा. वेळ मागितली. आयुष्य नीट करायचं ठरवलं. हे पाप आहे का?" तिला उत्तर मिळालं नाही. ती उठली. देवाकडे पाठ फिरवली. आणि पहिल्यांदाच तिच्या मनात आलं, कदाचित मी आई होण्यासाठीच नाही. अनिकेतला बदल जाणवत होता. प्रिया आता त्याच्याशी कमी बोलत होती. मिठी टाळत होती. त्याच्या हाताचा स्पर्शही कधी कधी तिला अस्वस्थ करायचा. एका रात्री त्याने तिला विचारलं, "तू माझ्यापासून दूर जातेस, का?" प्रिया थांबली. "माझ्याकडून तुला मूल मिळणार नाही," ती सरळ म्हणाली. "तू का अडकून राहिलास?" अनिकेत हादरला. "प्रिया, तू असं का बोलतेस?" ती डोळ्यांत पाणी आणून म्हणाली, "कारण मी तुटलेय. आणि तुटलेली बायको कोणालाच नको असते." तो तिच्याजवळ आला. "मला तू हवी आहेस," तो ठामपणे म्हणाला. "फक्त तू." ती मान हलवते. "आज आहेस, उद्या नाहीस," ती म्हणते. "कारण समाज तुला आठवण करून देईल की तू बाबा नाहीस." हा संवाद अनिकेतला आतून हादरवतो. एक दिवस प्रिया तिच्या मैत्रिणीकडे जाते. ती नुकतीच आई झाली होती. घरात बाळाचा वास, रडणं, हसणं. प्रिया बाळाला पाहते आणि तिथेच थांबते. ती बाळाला हात लावत नाही. घरी परतल्यावर ती अनिकेतला म्हणते, "मी पुन्हा तिथे जाणार नाही." "का?" तो विचारतो. "कारण मला हे पाहून मरल्यासारखं वाटतं." त्या रात्री ती पहिल्यांदा म्हणते, "माझं आयुष्य अपूर्ण आहे." डॉक्टरांची फाईल उघडून प्रिया एकेक रिपोर्ट पाहते. सगळं नॉर्मल. मग दोष कुणाचा? ती आरडाओरडा करते. अनिकेत तिला घट्ट धरतो. "आपण हार मानणार नाही," तो म्हणतो. ती त्याच्या मिठीत रडते. "मला स्वतःला माफ करता येत नाही," ती कुजबुजते. पहिल्या वेळी तो तिचं डोकं हातात धरून म्हणतो, "चूक आपण दोघांनी केली होती. तुला एकटीला शिक्षा भोगायला मी देणार नाही."
पण प्रिया अजूनही तुटलेलीच असते. ती स्वतःला दोष देणं थांबवत नाही. देवाशी भांडणं थांबत नाही. स्वतःशी युद्ध सुरूच असतं. ती एका कागदावर लिहिते, "मी आई नाही." तो कागद दुमडते, ड्रॉवरमध्ये ठेवते आणि आरशात पाहून म्हणते, "हीच माझी ओळख आहे." त्या दिवशी प्रिया पूर्णपणे तुटली होती. पण अनिकेतच्या मनात एक निर्णय घेतला जात होता. आता फक्त प्रयत्न नाही, लढाई होणार होती. काही लढाया जिंकल्या जात नाहीत, त्या लढवल्या जातात. आणि शेवटी आयुष्य स्वतः उत्तर देतं. अनिकेतने त्या दिवशी एक निर्णय घेतला होता. तो प्रियासमोर बसला, तिच्या डोळ्यांत पाहत. "आपण अजून एकदा प्रयत्न करू," तो शांतपणे म्हणाला. "पण यावेळी तुझ्या अटींवर." प्रिया हसली नाही, रडलीही नाही. "आणि पुन्हा नाही झालं तर?" तिने विचारलं. अनिकेत शांतपणे म्हणाला, "तर आपण स्वतःला दोष देणार नाही." हा शब्दप्रयोग प्रियासाठी नवीन होता. दोष न देणं. ते एका नवीन डॉक्टरकडे गेले. डॉक्टर वयस्कर होते. आवाजात अनुभव होता. सगळे रिपोर्ट्स पाहिल्यावर त्यांनी एक वाक्य म्हटलं, "देव शिक्षा देत नाही. शरीर कधी कधी वेळ मागतं." ते वाक्य प्रियाच्या काळजात बसलं. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं, "ट्रीटमेंट लांबची आहे. वेदनादायक आहे. खात्री नाही. तयार आहात का?" डॉक्टरांनी विचारलं. प्रिया थांबली. अनिकेतकडे पाहिलं. "मी तयार आहे," ती म्हणाली. "पण यावेळी मी तुटणार नाही." ट्रीटमेंट सुरू झाली. इंजेक्शन, औषधं, तपासण्या. प्रिया कधी कधी थकून जायची. शरीर दुखायचं, मन ओरडायचं. कधी ती अनिकेतवर चिडायची. "तुला कळत नाही हे सगळं?" ती ओरडायची. अनिकेत शांतपणे ऐकायचा. तो जाणून होता, हा राग तिच्यावर नाही, वेदनेवर आहे. एक रात्री प्रिया म्हणाली, "मला भीती वाटते." "कशाची?" अनिकेतने विचारलं. "आशा ठेवण्याची," ती म्हणाली. "कारण तीच जास्त तोडते." अनिकेत तिचा हात घट्ट धरतो. "मग आपण भीतीसकट पुढे जाऊ," तो म्हणतो. काही महिन्यांनी पुन्हा टेस्ट किट. यावेळी प्रिया थरथरली नाही, उत्साहाने पाहिलं नाही. फक्त शांतपणे. दोन गुलाबी रेषा. ती बसून राहिली. डोळे मिटले. "अनिकेत," तिने हळू आवाजात हाक मारली. तो आला. किट पाहिलं. यावेळी दोघेही आनंदात ओरडले नाहीत, मिठीही मारली नाही. फक्त एकमेकांकडे पाहिलं. आनंद होता, पण त्यावर भीतीची सावली होती. प्रेग्नन्सी टिकते. पहिला स्कॅन. हार्टबीट. तो आवाज ऐकताच प्रिया रडते. पहिल्यांदा.
आनंदाने. तो आहे, ती म्हणते. खरंच आहे. पण प्रत्येक दिवस तणावाचा. प्रिया कुठेही पडत नाही, काहीही उचलत नाही. शब्द जपून बोलते. रात्री ती पोटावर हात ठेवते आणि हळूच म्हणते, "राह, यावेळी राह." लोक विचारतात, "कितवा महिना?" प्रिया हसून उत्तर देते, पण मनात म्हणते, आजचा दिवस काढू दे. प्रत्येक स्कॅन म्हणजे परीक्षा. कधी रिपोर्ट येईपर्यंत तास जातात. प्रिया देवळात बसते. यावेळी ती भांडत नाही. फक्त म्हणते, मला ताकद दे. सातवा महिना पूर्ण होतो. पहिल्यांदाच प्रिया बाळासाठी कपडे घेते, तेही घाबरत. घरी पाळणा येतो. अनिकेत तो जोडतो. प्रिया दूर उभी राहते. भीती वाटते. तो विचारतो. ती मान हलवते. पाळणा पाहून वाटतं, आपण जास्तच पुढे गेलो तर? अनिकेत म्हणतो, यावेळी आपण वर्तमानात जगू. नववा महिना. प्रिया हॉस्पिटलमध्ये दाखल होते. वेदना सुरू होतात. घाम फुटतो. भीती डोळ्यांत. जर काही झालं तर? ती डॉक्टरला विचारते. डॉक्टर शांतपणे म्हणतात, काही होणार नाही. त्या वाक्यावर प्रिया डोळे मिटते. आणि मग बाळाचं रडणं. तो आवाज. अनिकेतचे डोळे भरून येतात. डॉक्टर हसतात, कॉंग्रॅच्युलेशन्स, आई आणि बाळ दोघेही ठीक आहेत. प्रिया बाळाला छातीत धरते. तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळतात, पण यावेळी ते वेदनेचे नाहीत. ती बाळाच्या कपाळावर ओठ टेकवते. मी तुला सोडणार नाही, ती कुजबुजते. कधीच नाही. अनिकेत तिच्या शेजारी उभा राहतो. तो हळूच म्हणतो, तू तुटलेली बायको होतीस. प्रिया त्याच्याकडे पाहते. पण आज तू आई आहेस, तो पुढे म्हणतो. ती हसते, पहिल्यांदा मनापासून. कथेचा अंतिम शेवट. काही चुका आयुष्यभर टोचतात, पण काही जखमा वेळ, प्रेम आणि माफीने भरून येतात. प्रिया आई झाली, पण त्याआधी तिने स्वतःला माफ केलं आणि तेच तिचं खरं मातृत्व होतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.